इथे आल्याच्या नंतर आपण बाबी निवडा या बटनवर क्लिक करा. नंतर निवडा कृषी यांत्रिक अवजारांची खरेदी करण्यासाठी. तिथे निवडल्यानंतर इथं मनुष्यचलित अवजारे निवडा. नंतर इथं फॉरेज कुटीसाठी म्हणजे कडबा कुटीसाठी निवडायचं, म्हणजे मशीनचा प्रकार चापकटर 3 अभाव निवडायचं. नंतर स्क्रोल करायचं वरती, खाली टीप असते सहमतीशिवाय यंत्रे अवजारे खरेदी करणार नाही, यासाठी आपली सहमती असते, तिथे क्लिक करायचं, जतन करायचं. जतन केल्याच्या नंतर अर्ज सादर करा या बटनावर क्लिक करायचं. आता इथे ओके करा. ओके केल्याच्या नंतर पहा याच्यावर क्लिक करायचं. नंतर आपण अर्ज हे सादर केले तिथे टिक करून अर्ज सादर करायच्यावर क्लिक करा. अर्ज सादर क्लिक केल्याच्या नंतर ओके कर. आपला अर्ज यशस्वी सबमिट झाला आहे.